Digambara Digambara, Shripad Vallabh Digambara. आज शुभ दिवशी हा संदेश तुमच्या समोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो श्रीपाद प्रभूने तुमच्या समोर पाठविला आहे. कारण त्यांची इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे, कारण ह्या संदेशामध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. श्रीपाद प्रभूंचे विराट रूप आज जो कोणी भक्तगण ऐकेल त्याच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. गणपती शास्त्री नावाचा एक युवक वेद अध्ययन करण्यासाठी वायसपूर या नगरात आपल्या गुरुगृही राहत होता. त्याच्या घराजवळ गुरुदेवांचे शेत होते. गाई वासरे होती. गणपती त्यांना चरवण्यास रानात घेऊन जात असे. तसेच त्यांचे दूध काढून त्यांचे वाटप करण्याचे काम सुद्धा तो करीत असे. एके दिवशी तो गायींना घेऊन रानात गेला असताना त्याला 10 वर्षाचा अत्यंत तेजस्वी बालक दिसला. तो गुरुदेवांच्या शेतात आला. त्याच्या गळ्यातील जानवे पाहून तो ब्राह्मणच असावा असा गणपतीचा दृढ विश्वास झाला. त्याने त्या सुकुमार बालकास विचारले, तुझ्या गळ्यात जानवे दिसते, तू कोण आहेस? त्यावर तो बालक म्हणाला, मी मीच आहे. सृष्टीतील सारी तत्वे माझ्यात समावलेली आहे. सर्वांना आधारभूत असणारा तो मीच आहे. माझ्यातील ब्राह्मणाची लक्षणे पाहून मला ब्राह्मण समजल्यास हे काही चूक नाही, परंतु हे पूर्ण सत्य नाही. माझ्यातील क्षत्रिय लक्षणे पाहून जर कोणी मला क्षत्रिय समजल्यास ते खोटे नाही, परंतु ते सर्व सत्य नाही. माझ्यातील वैश्य लक्षणे पाहून जर कोणी मला वैश्य समजत असेल तर ते पूर्ण सत्य नाही. माझ्यातील शूद्राची लक्षणे पाहून जर मला कोणी शूद्र समजल्यास ते खोटे नाही, परंतु ते संपूर्ण सत्य नाही. तू मला चांडाळ समजल्यास तरी ते अयोग्य नाही, परंतु तेही पूर्ण सत्य नाही. मी सर्व सीमेच्या अतीत आहे. सत्य किंवा असत्य असणाऱ्या प्रत्येक विषयापासून मी अतीत आहे, परंतु मी त्याच्या आधारभूत सुद्धा आहे. मी परम सत्य आहे. ते अवधूतांना ज्ञात आहे. माझा धर्म हा परमधर्म आहे. तो सर्व धर्माच्या अतीत आहे आणि आधार सुद्धा आहे. हेच माझे परमप्रिय तत्व आहे.
हे सृष्टीतील जीवात असणाऱ्या तत्वापेक्षा सुमधुर आहे. एवढेच नाही तर सर्वांचा आधार आहे. अर्धनारी नटेश्वर या दोन रूपाने एकत्र असलेला मी मन वाचेस गोचर असून दिव्यानंद तत्व मीच आहे. इतक्या विलक्षण अशा रूपाने युक्त असलेल्या मला तू कसा ओळखशील? त्या दिव्य बालकाने हे वक्तव्य ऐकताच गणपती शास्त्रीच्या अंगावर कापरे भरले, कारण त्यांच्या जन्मपत्रिकेत या काळात त्यांची दयनीय स्थिती दाखवली होती. परंतु श्रीपाद प्रभूंनी शनिदेवाशी बोलून एका दिव्य बालकाच्या रूपात येऊन गणपती शास्त्रीचे कर्मफळ गाईच्या दुधाच्या स्वरूपात ग्रहण करून त्यांना कर्मबंधनातून मुक्त केले. तो बालक गाईचे दूध पिऊन तृप्त होऊन एका आंब्याच्या झाडाखाली बसला. गणपतीने त्यांच्याकडे पाहिले. त्यांच्याबरोबर एक 10 वर्षाची कन्या होती. दिसावयास दोघेही अतिसुंदर होते. त्यांचे विनोदी संभाषण सारखे ऐकावेसे वाटत होते. बोलताना होणारे त्यांचे हावभाव अत्यंत नयन मनोहारी होते. त्याचवेळी व्यंकटप्पा श्रेष्ठी गोगाडीतून उतरले. त्यांच्याबरोबर एक 10 वर्षाचा तेजस्वी बालक होता. ते अन्य कोणी नसून श्रीपाद प्रभू असल्याचे गणपतीस नंतर समजले. श्रेष्ठांना त्या दिव्य बालकाबरोबर असलेल्या कन्येस पाहून आश्चर्य वाटले. त्या दोघांनी श्रीपाद प्रभूंना नमस्कार केला. त्यावेळी श्रीपाद श्रेष्ठांना म्हणाले, आजोबा, तुम्हास एवढे आश्चर्य का वाटते? आजोबा म्हणाले, त्या दोघांकडे बघ, किती नयन मनोहरी दृश्य आहे. श्रीपाद म्हणाले, बघणारा आणि जे बघवायचे दृश्य दोन्ही एकच आहेत. आजोबा म्हणाले, श्रीपाद, यातील वेदांत विषय मला समजत नाही. तेव्हा श्रीपाद म्हणाले, आजोबा, यात वेदांत काय आहे? श्रीहरी सुद्धा अपरिमित निर्गुण निराकार असून आपल्या मगयातीस पाहून आश्चर्यचकित होतात. ही सृष्टी नवरसाने भरलेली आहे. आश्चर्यपूर्ण दृश्यांनी कल्पना करणे हा सुद्धा सृष्टीचा एक नियम आहे. श्रीपाद श्रेष्ठांना म्हणाले, आजोबा, जोपर्यंत तुमच्या घरातील लोक मला विसरणार नाहीत तोपर्यंत माझा सर्व शक्तीसह अदृश्य रूपाने तुमच्या घरी वास राहील. तुमच्या घरी प्रत्येक साधकाला माझ्या पावलांचा आवाज ऐकू येत राहील. असे म्हणून श्रीपाद प्रभूंनी श्रेष्ठींना अनघा समवेत असलेल्या अनघा स्वरूपात दर्शन दिले. ते मंगल दर्शन घेऊन श्रेष्ठी कृतज्ञ झाले. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, आजोबा, सर्व भक्तगणांना माझ्या आचरणाने, लीलेने, महिम्याने ज्ञानबोध करणे हा सुद्धा माझा अवतार कार्याचाच एक भाग आहे.
प्रभू असे बोलत असताना त्यांची कांती सर्वांच्या समक्ष एका अनामिक तेजाने झळकू लागली. ते नंतर आंब्याच्या झाडाखाली वळले. ते त्या झाडाकडे पाहत असताना त्या सुंदर बालिकेची आणि त्या बालकाची कांती दैदिप्यमान होऊन ते श्रीपाद प्रभूंच्या रूपात विलीन झाले. त्या आंब्याच्या झाडास एक आंबा होता. तो कच्चा होता, परंतु प्रभूंचा हात तेथे लागताच तेच तो पिकून मधुर रसमय झाला. तो श्रीपाद प्रभूंनी आपल्या हाताने अत्यंत प्रेमाने श्रेष्ठींना खाऊ घालताच प्रभूंच्या प्रेमपूर्ण स्पर्शाने श्रेष्ठींच्या डोळ्यातून अनंत अश्रू वाहू लागले. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मलिन्याने उदासीन झालेल्या जीवाला परमात्मा आपल्याकडे बोलवीत असतो. मलिन्यरहित जीव त्या ईश्वरी शक्तीस थांबून ठेवतो. परमात्मा विलीन झालेला जीव हा सुपीक भूमीत पेरलेल्या बीप्रमाणे असतो. अशा जीवात्माला सृष्टीचक्रात येण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. परमेश्वराच्या इच्छेनुसार त्याला शरण गेलेला जीव देह धारण करून पुनर्जन्म घेतात आणि दैवी कार्य पूर्ण करून ते पुनरुपी परमात्मा स्वरूपात विलीन होतात. असे हे जीव परमात्माच्या अत्यंत समीप राहून अत्युच्च आनंदाचा स्वाद घेतात. सर्व धर्मात, सर्व ममतात, सर्व सिद्धांतात स्वयंप्रकाशाने चमकणारे मूल तत्व मीच आहे. प्रत्येक जीवाच्या इच्छा आकांक्षा यांना अनुसरून त्या त्या मार्गाने त्या त्या स्थितीला अनुसरून चालविणारा मीच आहे. मी सर्व तंत्रामध्ये स्वतंत्र असल्याने मला साध्य अथवा असाध्य असे कोणतेच विधान नाही. सर्व देवतांच्या स्वरूपात अंतर्हीन ज्वालाने प्रकाशित होणारा मीच आहे. त्यामुळे त्या त्या स्वरूपाद्वारे पूजा, स्तोत्र या उपचाराचा स्वीकार करणारा मीच आहे. सर्वांना बोध करणारा मीच आहे. कलिपुरुष अंतर्धान पावल्यावर सर्व मामातील सार असलेला सनातन धर्म म्हणजेच माझेच स्वरूप आहे असे ज्ञान उदयास येईल. त्यावेळी साधक बहिर्मुखाने अथवा अंतर्मुखाने माझे सदैव दर्शन घेतील. त्यांच्याशी प्रेमळपणाने संवाद साधणारा मीच आहे. वेदांतात सुद्धा प्रथम सत्य, नंतर ज्ञान आणि त्यानंतर ब्रह्म असे वर्णन आहे. मीच तिन्ही सत्य, ज्ञान आणि ब्रह्म स्वरूप आहे. समस्त गुरुस्वरूप माझेच आहे. जो साधक माझी निर्मळ भाव भक्तीने आराधना करतो, जीवनाचा सारा भार माझ्यावर सोपून मला अनन्य भावाने शरण येतो, त्याचे नेहमीच मी रक्षण करतो. त्याचा योगक्षेम मी चालवतो.
श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, माझ्या चरित्राचे पारायण करणाऱ्या साधकांना अभिष्ट सिद्धी प्राप्त होईल. त्यांना मी ऋणबंधनातून मुक्त करेन. आणि तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात. तुम्ही सर्व खूप नशीबवान आहात. तुम्हा सर्वांना श्रीपाद प्रभूंचा आशीर्वाद प्राप्त हो, हीच श्रीपाद चरणी प्रार्थना. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.